नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे रसगुल्ले. चला तर आपण याची रेसिपी बघूया. दूध मी हे अर्धा लिटरपेक्षा कमी घेतलेलं आहे. तर याचं झालं असं, तर कोल्हापुरामध्ये खूप असं कडक ऊन आहे, त्यामुळं काय झालं आहे, कडक ऊन आणि त्यात आणि लाईट गेलेली, त्यामुळं काय झालं आहे, फ्रीजमध्ये देखील दूध ठेवूनसुद्धा दूध हे नासलेलं आहे. तर इतकं दूध वाया देखील घालवायचं नाही आहे. चला तर आपण याचे रसगुल्ले बनवायला घेऊया. तर ह्यासाठी मी दूध गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा व्हिनेगर घातलेला आहे. व्हिनेगर घातल्यानंतर लगेचच आपण पळीने हलवायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि तुम्ही हे बघा, असं दूध घट्ट व्हायला लागले, दूध हे फाटायला लागलेलं आहे. आता याला उकळी येते, गॅस बंद करूया. दूध हे आपण गाळून घेऊया. यासाठी मी चाळणीमध्ये कॉटन कपडा ठेवलेला आहे. आता यामध्ये दूध घालूया. हे बघा, आणि पूर्णपणे आपल्याला दूध हे नितळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला यातील घट्ट दूध बाजूला करता येईल. दूध हे मी व्यवस्थित नितळून घेतलेलं आहे. दूध हे व्यवस्थित नितळल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर त्याच पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये घातलेलं आहे. तर दूध देखील स्वच्छ होऊन जाईल. आता हे घट्ट असं दूध आहे, हे आपल्याला पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे. जसं आपण चक्का बनवतो ना, त्याच पद्धतीनं आपल्याला ह्याला दुधातील पाणी आणि घट्टपणा हा वेगळा करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता दुधातील घट्टपणा आणि पाणी हे वेगळं करून घेतलेलं आहे आणि किती छान असं आपल्याला पनीर मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, आहे ना बाजारातून आणल्यासारखं छानच. आता आपण जे पनीर बनवले हे आता आपण ताटामध्ये घेऊया आणि छान कुस्करून मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे आता पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा मैदा. अर्धा चमचाच मी यामध्ये मैदा घातलेला आहे. आता हे व्यवस्थित घासून घासून आपल्याला पनीर हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याचा गोळा देखील होत नाही आणि मळता देखील येत नाही आहे. तर ह्यामध्ये घालायचं आहे जे आपण बाजूला काढलेलं जे पाणी आहे ना, ते आपल्याला यामध्ये दोन चमचे घालायचं आहे. तर पहिल्यांदा मी एक चमचा घातलेला आहे आणि व्यवस्थित मळायला येतो का ते बघितलं, येत नसेल तर त्यामध्ये अजून एक चमचा यामध्ये परत एकदा हे पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हे व्यवस्थित आणि छान मुलायम असं तयार झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया.
आता ह्यामध्ये मैदा किती घालायचा, तर अर्धा लिटरपर्यंत दूध असेल तर आपल्याला अर्धा चमचा मैदा घालायचा आहे आणि एक लिटर दुधाचं तुम्ही जर पनीर बनवत असाल तर यामध्ये आपल्याला एक चमचा मैदा घालायचा आहे. आता कढईमध्ये आपल्याला एक कप पाणी घ्यायचं आहे. गॅस ऑन करूया आणि अर्धी वाटी आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजेच अर्धा कप मी साखर घालणार आहे. त्यासोबत मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे हे जे रसगुल्ले आहेत हे पा-, साखरेच्या पाण्यामध्ये पोहले पाहिजेत यासाठी. तर तुम्ही बघू शकता एवढ्याशा पनीरचे बारा गोळे झालेले आहेत, तर बारा रसगुल्ले तयार झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता साखरेच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये आपण हे रसगुल्ले एक एक करून सोडून घेऊया आणि ह्याच्यावर आपण असं पाणी घालत जायचं आहे, कारण ते पूर्णपणे बुडले पाहिजेत. तर ह्याच पद्धतीने आपण उरलेले देखील रसगुल्ले यामध्ये घालून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकण लावून पाच ते सात मिनटं असंच ठेवून देऊया. तुम्ही बघू शकताय पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि हे बघा ह्याचा आकार कसा छान वाढलेला आहे बघा. आता पुन्हा एकदा आपण याला असंच झाकण लावून पाच ते सात मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि छान वाफ लागू द्यायची आहे. तर गॅस मी मोठाच ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता पाच ते सात मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया आणि तुम्ही बघू शकताय हे चांगले फुलून डबल झालेले आहेत. आता ह्या पाण्यातून आपण ह्याला काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय रसगुल्ले हे तयार आहेत आणि छानच दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा दाबल्यानंतर यातून पाणी निघतंय. हे बघा हे छान तयार झालेले आहेत, पण हे गोडीला कमी असणार आहे. तर पॅनमधलं मी थोडंसं पाणी बाजूला काढलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया तीन चमचे साखर. जेवढं आपल्याला पाणी हवं आहे, म्हणजे मला एक वाटी हवं असेल तर मी यामध्ये तीन चमचे साखर घातलेली आहे. तर गॅस ऑन करूया आणि याला छान उकळी आणूया. तर तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता हा जो पाक तयार झालेला आहे हे बघा या वाटीमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता बाजारात मिळतात त्याच्यापेक्षाही छान असे रसगुल्ले घरी तयार होतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, खुश रहा.